नगर जिल्ह्यातील कर्जत नगर पंचायतीच्या 11 नगरसेवकांचा भारतीय जनता पार्टीत प्रवेश. कर्जत नगर पंचायतच्या नगराध्यक्षा श्रीमती रोहिणीताई सचिन घुले, उपनगराध्यक्षा श्री संतोष आप्पा मेहेत्रे यांच्यासह एकूण 11 नगरसेवक व त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांनी काल भारतीय जनता पार्टी जाहीर प्रवेश केलाय. या पक्षप्रवेशानंतर सर्व नगरसेवक व कर्जत तालुक्यातील प्रमुख पदाधिकारी यांच्या समवेत काल मुख्यमंत्री devendra फडणवीस यांनी औपचारिक भेट घेतली. यावेळी मुख्यमंत्री महोदय यांनी सर्व नवप्रवेशितांचे स्वागत करून त्यांना पुढील राजकीय कारकिर्दीसाठी शुभेच्छा दिल्या व कर्जत शहराच्या विकासासाठी सर्वतोपरी सहकार्य केल्याचे आश्वासन दिले. अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत नगर पंचायतीच्या राष्ट्रवादी शरद पवार गटातील आणि congressच्या 11 नगरसेवकांनी मंगळवारी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलाय. प्रदेशाध्यक्ष व महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, प्रदेश कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण, विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे, जलसंपादन मंत्री गिरीश महाजन, प्रदेश सरचिटणीस आमदार विक्रांत पाटील, विजय चौधरी आदी यावेळी उपस्थित होते. प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी या नगरसेवकांचे पक्षात स्वागत केले. श्री बावनकुळे यावेळी म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या नेतृत्वाखाली देश वेगाने प्रगती करत आहे. मुख्यमंत्री devendra फडणवीस हे विकसित भारताच्या प्रयत्नांना समर्थ साथ देत आहेत. यामुळेच वेगवेगळ्या पक्षातील कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहेत. आजच्या प्रवेशामुळे कर्जत जामखेड मतदारसंघातील राष्ट्रवादी शरद पवार गट हा पूर्णपणे मोकळा झालाय. Bureau report, news today 24, Ahilyanagar.